हो, ऐका ऐका, इकडे लक्ष देऊन ऐका. malshiras तालुक्यातील संगमगावचे तलाठी हरवलेले आहेत.
संगमगावचे तलाठी हे गेली 10 ते 15 दिवस झाले संगम तलाठी कार्यालयात येत नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांची कामे रखडली आहेत. malshiras तहसील ऑफिसचे नायब तहसीलदार जावीर साहेब व कदम साहेब यांना 4 ते 5 दिवस झाले युवासेनेच्या वतीने फोन कॉल करून तलाठी कार्यालयात येत नसल्याचं सांगितलं आहे. संगमगावचा चार्ज दुसऱ्या कोणत्या तरी तलाठी यांना देण्यात यावा, परंतु तो चार्ज इतर कोणाकडेही देण्यात आलेला नाही. याची चौकशी करण्यात यावी. याविषयी युवासेना जिल्हाप्रमुख गणेश इंगळे यांच्या वतीने malshirasचे तहसीलदार सुरेश शेजूल यांना निवेदन देण्यात आले आहे. संगमगावचे तलाठी हे संगमला न येता त्यांनी अकलूजमध्ये ऑफिस केले असून ते शेतकऱ्यांना अकलूजला बोलावून घेत असतात. तलाठी यांनी संगम येथे येऊन संगमगावचा कारभार पाहायला पाहिजे, परंतु तसे न करता ते उंटावरून शेळ्या राखत असल्याचं सांगण्यात आलं आहे. तलाठी शेतकऱ्यांना अकलूजला बोलावून घेत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांना येण्या जाण्याचा त्रास सोसावा लागत असून आर्थिक भुर्दंड बसत आहे. त्यांनी अकलूजमध्ये न बसता संगम गावामध्ये येऊन तेथील कारभार पाहण्याच्या सूचना देण्यात याव्यात, अन्यथा युवा सेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आला आहे. संगमगावचे तलाठी शोधून देणाऱ्यास युवा सेनेच्या वतीने 5000 रुपयाचं बक्षीस देखील ठेवण्यात आलं आहे, अशी दवंडी आंदोलनकर्त्याच्या वतीने देण्यात आली आहे. यावेळी malshiras Shiv Sena शहर प्रमुख अशोक देशमुख, युवासेना विधानसभा तालुका प्रमुख मयूर सरगर, सचिन भोसले, धनाजी मस्के, दत्ता सुद्रिक, सचिन ताटे, विकास भोई, शुभम भोई, अमित भोई, आदित्य भोई, आदित्य इंगळे, वैभव मिसाळ, संतोष वजे, शिवाजी देवकर, शिवाजी पिंगळे, शंकर जानकर, विजय परदेशी इत्यादी उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी अनिल गिरीधर खंडागळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
हो, ऐका ऐका, इकडे लक्ष देऊन ऐका. malshiras तालुक्यातील संगमगावचे तलाठी हरवलेले आहेत. जर कोणाला सापडले तर त्यासाठी बक्षीस 5000 ठेवण्यात आलेले. जर कोणाला सापडले तर संगमगावातील शेतकऱ्याशी संपर्क साधावा, त्या व्यक्तीस 5000 बक्षीस देण्यात येईल. हो, ऐका ऐका, इकडे लक्ष देऊन ऐका. malshiras तालुक्यातील संगमगावचे तलाठी हरवलेले आहेत. जर कोणाला सापडले तर संगम गावातील शेतकऱ्यांना संपर्क साधावा. युवासेनेच्या वतीने त्यांना 5000 बक्षीस देण्यात येईल.